मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा आणि येणाऱ्या नवीन नवीन जागांचे अपडेट रेग्युलर मिळवा. मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी पोलादपूर तालुक्यातील धारवली या गावामध्ये सत्याहत्तर गुंठ्याची जमीन घेऊन आलो आहोत. मित्रांनो, ही जमीन आहे शेतीची आणि ही जागा घेण्यासाठी तुमच्याकडे Famer Certificate असणे गरजेचे असते. असे दाखले आम्ही कायदेशीर बनवून देतो, जेणेकरून तुम्ही अशा सुंदर जमिनी विकत घेऊ शकता. मित्रांनो, या जागेचे वैशिष्ट्य म्हणजे ही जागा वर्ग एकची आहे. या जागेला सिंगल मालक आहेत आणि जागेच्या आजूबाजूला सुंदर फार्म हाऊस बांधलेले आहेत. लाईटीचे पोल या जागेच्या जवळ आलेले आहेत. चालत अंतरावरती वाडीवस्ती देखील आहे. या जागेला रोड आहे आणि ही पूर्ण जागा प्लेन प्लॉट असून या जागेमध्ये आपण शेती करू शकतो, फळझाडे लावू शकतो आणि घर देखील बांधू शकतो. महत्त्वाचे म्हणजे मुंबई गोवा हायवेपासून अवघ्या आठ किलोमीटरच्या अंतरावरती ही जागा आहे. तुम्ही महाडवरून या जागेपर्यंत येण्यासाठी पंधरा किलोमीटरचे अंतर आहे आणि पोलादपूरवरून पंचवीस किलोमीटरचे अंतर आहे. तुम्ही मुंबईहून इथे आलात तर साडेचार तास लागतात आणि पुण्यावरून येण्यासाठी भोरमार्गे तुम्हाला साडेतीन तास लागतात. तेव्हा मित्रांनो, अशी ही सुंदर जागा घेण्यासाठी तुम्ही आमच्या नंबरवरती फोन करू शकता. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.